सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील जय भवानी रोड परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आज सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी SS Nehra यांच्या बंगल्याजवळील CCTV कॅमेऱ्यामध्ये बिबट्या फिरताना आढळून आलाय. सध्या नेहरा हे गावी असून त्यांनी आपल्या मोबाईलवरून CCTV footage पाहताना बिबट्याच्या हालचाली लक्षात घेतल्या. त्यानंतर ही माहिती मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांना कळवण्यात आली. त्यांनी वन विभागाशी संपर्क साधून तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. महत्त्वाचं म्हणजे फक्त 2 दिवसांपूर्वी लोणकर मळा भागामध्ये बिबट्या दिसल्याची नोंद झाली होती आणि आता पुन्हा जय भवानी रोड परिसरामध्ये त्याचा वावर आढळल्यामुळे बिबट्या सतत परिसरामध्ये फिरत असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. विशेषतः वास्तुपार्क जय भवानी रोडसारख्या वस्तीबहुल भागामध्ये बिबट्याचं दर्शन होणं ही चिंतेची बाब मानली जात असून वन विभागानं तात्काळ ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
आज सकाळी वास्तू पार्क या ठिकाणी जे भवानी रोड लगत असलेल्या वास्तू पार्कला लवटेनगर नंबर 1ला नेहरा यांच्या निवासस्थानाचे इथं बिबट्याचं सकाळी दर्शन झालं आहे. गेल्या अनेक दिवसापासून बिबट्याचं जय भवानी रोड मळे विभागामध्ये दर्शन होत आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी पण लोणकर मळ्यामध्ये सुद्धा बिबट्या दिसला होता. तर वन अधिकाऱ्यांना आम्ही तसं कळवलेलं आहे. वारंवार ज्या ज्या ठिकाणी बिबट्या दिसतो आहे, गेल्या मागच्या वर्षीसुद्धा जय भवानी रोड भालेराव मळा इथं एका बिबट्याने एका व्यक्तीवर हल्लासुद्धा केलेला होता. त्या अनुषंगाने मी वन अधिकाऱ्यांना अशी विनंती करतो का परत आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे त्या त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात यावा व त्याला बंदिस्त करण्यात यावं. अन्यथा या इथे परत जी दुर्घटना घडू शकते, एखाद्या व्यक्तीचा किंवा लहान मुलांचा किंवा प्राण्यांचा या ठिकाणी जीव जाऊ शकतोय. याच्याकडे कोणीही दुर्लक्ष न करता इथं परिसरातील रहिवाशांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे का आपण या ठिकाणी राहताना सावधानगी बाळगावी. सकाळी वॉकिंगला जाताना संघ जाताना एक 5-6 जणांचा ग्रुप असला या ठिकाणी एकत्र जावा, वॉकिंग करावा किंवा सकाळी सकाळी जाणं आणि रात्री जास्त फिरणं 9-10 वाजेच्या नंतर आपण टाळावा. ही माझी नम्र विनंती आहे नागरिकांना व प्रशासनाला नम्र विनंती करतो की या ठिकाणी सर्वांनी वन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावा, महानगरपालिकेने यावा, या ठिकाणी पाहणी करावा व त्याचा बंदोबस्त करण्यात यावा बिबट्याचा लवकरात लवकर. कारण की ह्या परिस्थितीमध्ये वातावरण ह्या ठिकाणी जे भवानी रोडचा अतिशय भयभीत झालेला आहे बिबट्याच्या वावरामुळे. या ठिकाणी एवढंच सांगतो.
स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पिंजरा लावून बिबट्याचा वावर रोखावा असा सूर आता सर्वत्र दिसून येतोय.
Sunny Kale, Nashik news, Nashik.